नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार दोनशेची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची तेजी, पण कधी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी, पण कधी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती आणि येत्या काही आठवड्यात देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात दिसणार आहे दोनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पामतेलाच्या भावातील तेजी, ब्राझील व जागतिक सोयाबीन उत्पादनातील प्रचंड घट व निच्चांकी स्तरावरती असणारा सोयाबीनचा बाजारभाव याला काही प्रमाणात आधार मिळण्याची शक्यता आहे. या आधारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव सीबॉटवरती साडेबारा डॉलर प्रति बुशेल्स पार होऊ शकतो. याचा फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावाला मिळताना दिसू शकतो. आणि सोबतच मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक ही सध्या एक लाख चाळीस हजार क्विंटल ते दीड लाख क्विंटलच्या दरम्यान आहे. ही आवक आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये कमी होताना दिसणार आहे. आवकेचा दबाव कमी होणार, मागणी पुरवठ्यामध्ये गॅप तयार होणार व आंतरराष्ट्रीय बाजारातील सुधारणा यामुळे एक तारखेनंतर कधीही देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी आली आणि बाजारभाव सुरुवातीला चार हजार सहाशे पार व महिना संपता संपता चार हजार आठशे पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी मग माझा सल्ला आहे, विक्रीचा विचार करत असाल तर चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के व चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी अजिबात दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.